काढा काढा ते काढा. ए बंद करा ते बंद करा. शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द. जय जवान, जय जवान.
शक्तिपीठ महामार्गाला पवनार ते पत्रादेवी मान्यता दिली असं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. अर्थात त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचाही समावेश आहे. पण 12च्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा याला तीव्र विरोध आहे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्राचं मालक नव्हे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे एक लुटारूंचं टोळकं झालेलं आहे. 30,000 कोटीमध्ये तयार होणारा रस्ता 86,000 कोटीमध्ये करून 50,000 कोटी रुपयाची लूट त्यांना करायची आहे. पण आम्ही शेतकरी ते होऊन देणार नाही. आज धाराशिवमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये मोजणी करायचा प्रयत्न केला, पण पोलिसांना शेतकऱ्यांनी पिटाळून लावलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हेच होणार आहे. ड्रोनच्या माध्यमातून जरी सर्वे करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा, शेतकऱ्यांच्या शेतात गोफणी कशा वापरायच्या आणि पाखरं कशी टिपायची हे शेतकऱ्याला चांगलं ज्ञान आहे. शेतकऱ्यांनो, गोफणी तयार ठेवा. तुमच्या गोफणीच्या दगडानं हे सारे ड्रोन टिपायचे आहेत. बघू कोण मागं हटतं ते. आमची जमीन लुटायला येणारे हे लुटारू हटतात का जमीन वाचवण्यासाठी पुढे आलेले शेतकरी वाचतात हे बघायचं आहे. कोल्हापूर जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा हा शक्तिपीठ महामार्ग आम्ही कदापि होऊन देणार नाही. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महामार्गाला आम्ही विरोधच करत राहणार.
आज शक्तीपीठच्या शासनानं परत निर्णय घेण्यात आलेला आहे असं समजलं आणि ती शक्तीपीठचा मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही मागच्या वेळा शक्तीपीठ हे रद्द करतो असं तुम्ही सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे कागल तालुक्यातल्या जमिनीचं क्षेत्र हे कमी आहे आणि त्या जर जमिनी शेतकऱ्यांच्या गेल्या तर त्या शेतकऱ्यांनी तुम्ही पैसे दिलेला कधीच हाताला लागणार नाही, तर त्या शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त होईल. ते काय काम करू नये. शासनाला मी विनंती करतो की ह्या जर नाही जर तुम्ही केला तर आम्हाला रस्त्यावर उतरायची पाहिजे आणि हे शक्तीपीठचा आम्ही कुठल्याही प्रकारनं आम्ही हे करून देणार नाही. हे आमचा शेतकऱ्यांचा निर्णय.